हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण इथे बनवणार आहे दोन केक, एक आहे chocolate cake आणि एक आहे बिस्कॉफचा केक. तर आपण ते दोन्ही एका केकमध्ये कन्वर्ट करणार आहे. तर ते कन्वर्ट कसं करायचं व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या पेजवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर इथे मी घेतलेला आहे बिस्कॉफचा स्प्रेड. ठीक आहे, तर हा थिक झाला आहे. तर इथं मी ह्या क्रीममध्ये घेणार आहे 2 टेबलस्पून बिस्कॉफचा स्प्रेड आणि क्रीममध्ये प्रॉपर मिक्स करायचं आहे. ठीक आहे, तर तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, बट काय होतं बिस्कॉफच्या स्प्रेडने क्रीम मेल्ट व्हायला सुरुवात होते आणि थोडासा आईससारखा लुक येतो त्याला. तर त्याच्यामुळे काय होतं, जर लाँग डिस्टन्सवरती केक द्यायचा असेल तर 2 तास तरी फ्रीजमध्ये सेट करून ठेवा आणि नंतरच बिस्कॉफचा, फक्त बिस्कॉफचा केक नंतरच द्या, नाहीतर डॅमेज होण्याची म्हणजे मेल्ट होऊन जातो पूर्ण तो. ठीक आहे, तर असं त्याचा कलर चेंज होतो. ठीक आहे, आणि आपण हा घेणार आहे चॉकलेटसाठी. आपला हाफ बनणार आहे चॉकलेटचा आणि हाफ बनणार आहे बिस्कॉफचा. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि इथे घेतलं आहे चॉकलेटचं गनाश, ते पण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे क्रीममध्ये पूर्ण गनाश मिक्स करून घ्यायचं की जेणेकरून सगळ्या क्रीमला चॉकलेटचा टेस्ट येईल. तर इथं घेतला आहे मी व्हॅनिलाचा स्पॉन्ज. तर व्हॅनिला स्पॉन्ज घेतला आहे, हाफ केजीचा आहे हा. ठीक आहे, आणि हा मी बेक केलेला आहे. हा जो टीन आहे ना तो 7 इंच आहे, 7 इंच. ठीक आहे, दुसरा एक हाफ केजीचा येतो, तो 6 इंचचा येतो, म्हणजे त्याला हाईट कमी असते एवढंच, बाकी टीनची साईज तेवढीच येते, बट थोडासा हाईटला कमी येतो. म्हणजे हा 7 इंच आहे तो, तर तो 6 इंचीचा आहे. ठीक आहे, तर यातले आपण 3 लेअर ह्या केकमध्ये यूज करणार आहे. ठीक आहे, आणि चॉकलेटचा हा स्पॉन्ज आहे. ठीक आहे, हा पूर्ण यूज करणार आहे आपण. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या पेजवर जर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब पेजला आणि रोज आपले केकचे व्हिडिओ पाहत राहा. आता मी तुम्हाला इथे दाखवत आहे की केकचं लेअर आपण कसं कट करायचं. ठीक आहे, तर हाफमध्ये हाफ आपल्याला बनवायचा आहे. ठीक आहे, तर जो एक मोठा लेअर येतो हाफमधला हाफ. ओके, तर त्याच्याप्रमाणे सर्व आपण असे कट करून घ्यायचे आणि हाफवाला चॉकलेट आणि हाफवाला व्हॅनिला असं करायचं. ठीक आहे, तर शुगर सिरपने सोक करायचं. ठीक आहे, आणि चॉकलेटच्या स्पॉन्जवरती आपण काय करायचे, तर हे आहे चॉकलेटचे जे गनाश ते मिक्स करायचं आहे, कारण त्याने जे टेस्ट आहे ना तुमचा एकच नंबर बनतो. आणि ह्याने ना क्रीम आपल्याला काय करायचे त्याच्यासाठी पायपिंग बॅगमध्ये भरायचे दोन्ही पण क्रीम आणि नंतर याच्यावरती काम करायचे, का तर दोन्ही flavor मिक्स नाही झालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला केकला हे करायचे, आयसिंग करायची आहे. ठीक आहे, तर दोन्ही क्रीम मी पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता पाहू शकता तुम्ही, मी अगोदर बिस्कॉपला लेअरिंग करून घेत आहे. तर लेस क्रीममध्ये आपला केक बनणार आहे. एक एक वन टाईमच आपल्याला फक्त करायचं आहे पायपिंग बॅगने. आणि इथे ही आहे चॉकलेटची क्रीम. ओके, तर याच्यामध्ये बिस्कॉपचा ना आपण बिस्किट पण स्प्रेड करू शकतो, पण बट काय होतं, ज्यावेळेस आपण केक कट करायला जातो ना, मग त्याचेच पीसेस आपल्या हातात येण्याची शक्यता कमी राहते. म्हणून मी याच्यामध्ये बिस्कॉपचा जो बिस्किट असतं ना त्याचा क्रश वगैरे, म्हणजे क्रश म्हणजे क्रम्स मिक्स नाही केलेलं. तर असंच सगळं सर्वच आपण इथं व्हॅनिला केकचे लावणार आहे 5 लेअर आणि चॉकलेट केकचे लावणार आहे 5 लेअर. तर आपल्याला केक आपल्याला हा बनवायचा आहे 1 kgमध्ये. ठीक आहे, तर सगळ्याच 5 टू 5 लेअरला आपण आयसिंग अशी करणार आहे आतमध्ये. ज्यावेळेस बाहेर करायची आहे ती नॉर्मल आपल्या जी केकला करतो ना आपण त्या पद्धतीने करणार आहे. ठीक आहे, तर प्रत्येक लेअरला चॉकलेटच्या स्पॉन्जला गनाश वापरलेला आहे. आणि मी नॉर्मल जरी केक चॉकलेटचा बनवायला गेले ना तरीसुद्धा मी त्याच्यामध्ये गनाश वापरते, कारण खूप छान टेस्ट येतो. त्याच्यामुळे ना चॉकलेटच्या केकच्या ऑर्डर आता माझ्या वाढलेल्या आहेत. ठीक आहे, कारण चॉकलेटच्या जो डार्क कंपाऊंड येतो ना त्याचा पण रेट वाढलेला आहे. नॉर्मली आपल्याला तो 120 140ला भेटत होता. इथे पाहू शकता 5 लेअर आहेत केलेले मी, 1 2 3 4 5. ओके, तर एका बाजूने बिस्कॉपची आयसिंग करून झालेली आहे, बट त्याचा व्हिडिओ कसं नाही आला, तो व्हिडिओ आहे तो स्किप झालेला आहे. तर तुम्ही चॉकलेटचा पाहू शकता, थोडीशी क्रीम घेऊन आपल्याला सेम पद्धतीने लावायची आहे, तशीच इकडे पण लावलेली आहे. नाहीतर मग आपण पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरूनसुद्धा लावू शकतो. फक्त दोन्ही क्रीम एकामेकामध्ये मिक्स नाही झाले पाहिजे. थोडेसे इथं लास्टला एंडिंगला जो फिनिशिंग येतं ना तिथं थोडंसं मिक्स झालं तरी चालतं, काही हरकत नाही. ठीक आहे, तर इथं थोडंसं नाजूक काम आहे. ज्यावेळेस आपण बाहेरून फिनिशिंग द्यायला जातो अशा दोन कलर म्हणजे दोन कलर दोन flavor दोन डिझाईन अशामध्ये जर थोडंसं रिस्की आहे, थोडंसं लक्ष देऊन करायचं. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि यूट्यूब पेजला आपल्या सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आणि आपल्या यूट्यूब पेजवरती खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तेही नक्की पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण पाहण्याने काय होतं की मग सगळीकडे थोडा थोडासा व्हिडिओ सर्वांना म्हणजे त्याची जी लिंक आहे थोडीशी पोचत जाते. म्हणजे सर्वांना ज्यांना आता समजा एखाद्याला गरज आहे की आपल्याला केकचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि काही टिप्स असतात ते त्यांना माहीत नसतं, तर जर तुम्ही थोडंफार शेअर वगैरे केलं तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचून जाईल आणि त्यांची जी समजा बाय चान्स गरज वगैरे असते ती कंप्लीट होऊन जाते. ठीक आहे, तर त्यांना थोडीशी हेल्प होऊन जाईल. तर त्याच्यासाठी व्हिडिओला शेअर करा, पूर्ण पहा, लाईक करा आणि बेल आयकन प्रेस करा. तर इथे घेतलेलं आहे चॉकलेट गनाश, थोडंसं गरम करून घेतलेलं आहे म्हणून याची प्रॉपर ड्रिपिंग होते. तर एकदम थंड घेतलं ना तर त्याची ड्रिपिंग होत नाही. तर थोडंसं ज्यावेळेस आपण केकला ड्रिपिंग करायला जातो तर त्यावेळेस थोडंसं गरम करून घ्यायचं, एकदम नॉर्मली. ठीक आहे, जास्त पण गरम नाही करायचं की ते केकवर राहणारच नाही, एकदम कोमट असतं ना तसं करून घ्यायचं. आणि हा पण जो बिस्कॉपचा पण गनाश आहे ना त्याला पण थोडंसं गरम करूनच घ्यायचं आहे, कारण तो आपला किती थिक होता तर त्याच्यामुळे त्याला पण थोडंसं इथं आपल्याला ह्याचा गनाश आहे ना तो 3 टेबलस्पून लागला असेल बिस्कॉपचा, आणि केकचा तर तो डेली यूजच होतो त्याच्यामुळे काही हरकत नाही. बट केकचा सॉरी तो बिस्कॉपचा जो स्प्रेड आहे ना खूप कॉस्टली आहे, त्याच्यामुळे त्याचा केक पण जरा थोडा कॉस्टली असतो. चॉकलेट केकच्या पण हा केक महाग असतो. ठीक आहे, तर खाली इथं स्टार नोझलने थोडीशी डिझाईन करत आहे, म्हणजे त्यांनी जो फोटो पाठवले आहेत आपले कस्टमर आहेत ते आमच्या सोसायटीमध्येच राहतात, त्यांच्याच मुलाचा 9 इयर्सचा बड्डे होता. ठीक आहे, तर बड्डे होऊन 2 दिवस झालेले आहेत आणि मला व्हिडिओला वाईज ओव्हर करायला टाईम भेटला नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही डिझाईन डेकोरेशन करू शकता. म्हणजे त्यांनी फोटो पाठवला होता त्याप्रमाणे मी हा केक बनवण्याचा फुल ट्राय केलेला आहे आणि almost same as it is तसाच केक बनवून त्यांना दिलेला आहे. आणि वरती थोडंसं स्टार नोझलनेच डिझाईन काढलेली आहे, कोणतेही इतर नोझल वापरलेलं नाही. नॉर्मली बिस्कॉप केकवरती एकच नोझल किंवा नोझलची पण गरज पडत नाही, एकदम सिम्पल डिझाईन असतात. बट काय होतं थोडंसं त्याचं मटेरियल कॉस्टली असतं, बिस्किट असतं ना ते पण कॉस्टली असतं, एकच बिस्किट असतं काहीतरी सिंगल जर आपण घ्यायला गेलो ना रॉ केक मटेरियल शॉपमध्ये तर ते सिंगल सिंगल पण विकतात. तर आपल्याला एका केकला ना जवळपास आता ह्या केकवरती मी 3 ते 4 बिस्किट वापरलेले आहेत, तर ते 3 ते 4 बिस्किट म्हणजे एक बिस्किट 30 रुपयाला का 40 रुपयाला बसतं, एवढं महाग असतं ते.
ठीक आहे, एक सिंगल घ्यायला गेलात तर, आणि पूर्ण एक पॅकेट घ्यायला गेलात ना तर 200 ग्रॅमचं बिस्किट येतं 250 रुपयाला काहीतरी येतं, 250 एवढे साईजचं बिस्किट असतं लोटस बिस्कॉफ. तर याचा मी क्रम्स करणार आहे, ते ग्लासमध्ये टाकलेलं आहे आणि आपलं जे चपातीचं बेलणं असतं ना त्याने थोडंसं त्याला ठोकायचं, मग त्याचे असे क्रम्स तयार होतात. ठीक आहे, तर खूप सोप्या पद्धतीने शेअर केलेला आहे आपला हा केक. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, तर टेस्ट वाईज केक बघायला गेला तर दोन्ही पण flavor खूप छान टेस्ट लागते, तर नक्की ट्राय करा. आणि हा केक आपला ऑर्डरचा आहे. ठीक आहे, लवकरच आपल्या यूट्यूब पेजवरती आणखी खूप सारे नवीन डिझाईन शेअर करणार आहे, त्याच्यासाठी सबस्क्राईब माय यूट्यूब चॅनल. ठीक आहे, आणि हे आहेत कॅडबरीज. ओके, आणि लास्टला त्याच्यावरती ओरिओ पण लावलेले आहेत. त्यांनी सांगितलं होतं त्याच्यावरती ओरिओ बिस्किट पण लावा, मग लास्टला एंडिंगला लावलेले आहेत, त्याचा मी फोटो शेअर केलेला आहे, तर नक्की पहा, खूप छान येतो ओरिओ बिस्किटने पण केकला लुक खूपच छान येतो. ठीक आहे, तर इथं आपल्या आवडीप्रमाणे चॉकलेट लावू शकता, म्हणजे त्याच्यावरती खूप थोडेसे डिझाईन होते वेगळ्या, बट माझ्याकडे जे मोल्ड होते त्याच्याप्रमाणे मी लावलेले आहेत, पण खूप छान वाटत होता केक आणि टेस्ट वाईज पण एकदम बेस्ट होता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आता हा फॅनची चॉकलेट आहे की थोडंसं इथं मी करणार आहे डस्ट, हा आहे गोल्डन डस्ट. ठीक आहे, तर हा गोल्डन डस्ट ना फक्त ब्लॅक चॉकलेटवरती चांगला उठून दिसतो, बाकी व्हाईट चॉकलेटवरती आपण सिल्वर डस्ट करायचा, खूप छान येतो लुक त्याने. तर अशा प्रकारे इथं आपला केक झाला आहे हाफ चॉकलेट आणि हाफ बिस्कॉफ केकचा ऑर्डर इथं आपला झाला आहे कंप्लीट. तर लुक कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. See you again. Bye bye.